हे बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज पाहून घ्या, आमचे मित्र सफरचंदान, सॉरी, संत्र्याला कलर मारत आहे, मुडचूद आणि चुना. आणि हे बघा, फा- फां फांदीपर्यंत मारत आहे.
या तुम्ही पण या कलर द्यायला.
हे बघा, हे बघा, याच्यात सेवन केलेलं आहे.
हो.
आपण हा मस्त व्हिडिओ बनवतो वारात.
संत्र्याला चुना मारण्यात चालू आहे. आणि हा बघा दुसरा माणूस मागे आहे आमचा मित्र भावदा मागे आहे हा आज. हे पाहून घ्या, याला टाईम लागू राहिला. हा पेंटर आहे ओरिजिनल, पण याला टाईम लागू राहिला.
पण माया भलती भोकार येते रे.
सोप्या इकून मारणार साहाय्य रे.
आता हे थांब ना. एक उदळ घेईल नाही गड्या.
अ मूर्छित अंतर मी याच्यात चुनाच झाला.
निळ आणा, निळी शिके का निळी लावून.